नमस्कार बालमित्रांनो, कशा आहात सर्वजण? चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मराठी विषयाचा तिसरा धडा मी आणि माझे कुटुंब याचा अभ्यास करूयात. आता या ठिकाणी बघ, तुझ्या कुटुंबातील व्यक्तींचे फोटो चिकटव किंवा चित्र काढ. या ठिकाणी इथे एक बॉक्स दिला आहे, खाली एक रेष दिली आहे, इथे एक बॉक्स आहे, इथे एक बॉक्स आहे, इथे एक बॉक्स आहे, तसंच या ठिकाणी खाली आणखी देखील दोन बॉक्स आहेत. आता या सर्व बॉक्समध्ये तुला काय करायचं आहे की तुझ्या कुटुंबामध्ये जेवढे काही व्यक्ती आहेत, व्यक्ती म्हणजे काय तर तुझ्या कुटुंबामध्ये जेवढे काही माणसं आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी फोटो चिटकवायचे आहेत. एकूण सहा ठिकाणी फोटो चिटकवायचे आहेत. मग फोटो चिटकवल्यानंतर खाली इथं नाव लिहायचं आहे, हो की नाही? आता बघ, या ठिकाणी अशा पद्धतीने हा एक फोटो आहे. ओके, हा कुटुंबातील एका जणाचा फोटो आहे. तर या फोटोला गमच्या साहाय्याने अशा पद्धतीने काय करायचं आहे तर गम लावायचा आहे, हो की नाही? अशा पद्धतीने हा गम लावायचा आहे आणि त्यानंतर हा फोटो इथे चिटकवून घ्यायचा आहे. येथे एका ठिकाणी चिटकवून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं मग इथे एक, इथे एक, इथे एक आणि खाली ए दोन असे एकूण सहा फोटो चिटकवून घ्यायचे आहेत. असा फोटो चिटकवून घेतल्यानंतर इथे नाव लिहायचं आहे. इथे ज्यांचा फोटो आहे त्यांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. समजा रमेश असं नाव लिहायचं आहे. समजा इथे फोटो चिटकवला आहे, इथे एक फोटो चिटकवला आहे, प्रत्येकाचा फोटोच्या खाली नाव चिटकवायचं आहे. आता मला सांग बरं, तुझ्या कुटुंबात कोण कोण आहेत? हो की नाही? तुझ्या कुटुंबामध्ये आई असेल, वडील असेल, काका असेल, काकी असेल, भाऊ असेल, तुला बहीण असेल, हो की नाही? तर आता तुझ्या कुटुंबात या सर्वांपैकी तुला सर्वात जास्त कोण आवडते? तर निश्चितच तुला आई आवडत असेल, वडील आवडत असतील किंवा भाऊ किंवा बहीण आवडत असेल. आता तुझ्या कुटुंबातील व्यक्ती कोणती कोणती कामे करतात? म्हणजे ते सकाळी उठल्यानंतर कोणती कामं करतात?
तुझी आई डॉक्टर असेल किंवा शिक्षक असेल किंवा ती गृहिणी असेल, तसेच वडील डॉक्टर असतील, शिक्षक असतील, इंजिनियर असतील, तसेच इतर काम करत असतील किंवा शेतकरी असतील, काका देखील शेतकरी असतील किंवा इतर कोणताही व्यवसाय करत असतील. आता आणखी तुझ्या कुटुंबाविषयी माहिती सांग बरं. म्हणजे तुझं कुटुंब हे कुठे राहतं, तुझ्या गावाचं नाव काय, हो की नाही? अशा पद्धतीनं आपल्या कुटुंबाविषयी आपल्याला सगळी माहिती असणं आवश्यक आहे. या पद्धतीने येथे झाड आहे, या ही याला आपण झाडाची प्रतिमा म्हणतो आणि या झाडाच्या प्रतिमेवर आपल्या घरातील म्हणजे आपलं एक घर म्हणजे एक झाडाप्रमाणे असतं. या झाडाच्या सर्व फांद्या म्हणजेच आपल्या घरातील सर्व व्यक्ती असतात, कुटुंब असतात.